निसर्ग जपणं म्हणजे काय, तर पुढच्या कित्येक पिढ्यांना श्वास घेण्यासाठी शाश्वत आकाश मोकळं करणं. पर्यावरण क्षेत्रात ही शाश्वतता निर्माण करण्याचा प्रयत्न करतंय एक पर्यावरणवादी नेतृत्व आदित्य ठाकरे. आरे जंगल बचाव मोहीम ही त्यांच्या पर्यावरण प्रेमाची ठळक खूण, ज्यामार्फत शेकडो झाडांची कत्तल थांबवून त्यांनी आरेला जंगल म्हणून घोषित केलं. दोन हजार पन्नास पर्यंत नेट झिरो कार्बनचं ध्येय डोळ्यासमोर ठेवून मुंबईसाठी वाहतूक, कचरा, जल व ऊर्जा व्यवस्थापनाचा व्यापक आराखडा तयार केला, ज्याची दखल जागतिक पातळीवर घेतली गेली. अर्थातच तो आराखडा म्हणजे Mumbai climate action plan. Miyawaki पद्धतीनं अर्बन फॉरेस्ट तयार करून त्यांनी स्वप्न पाहिलं वृक्षराजीच्या कुशीत श्वास घेणाऱ्या शहरांचं. मुंबईकरांना निसर्गाशी संवाद साधण्यासाठी तयार केलेला नेचर ट्रेल वॉक, समुद्राशी पर्यटनाचं नातं बांधण्यासाठी उभारलेले sea viewing decks, cycle track, electric vehicle धोरण, कचऱ्यापासून वीज निर्मिती करणारे ग्रीन चार्जिंग स्टेशन, मिठी नदीचं पुनरुज्जीवन, हे सगळे प्रकल्प म्हणजे मानवी जीवनाची निसर्गाशी सांगड घालण्यासाठी केलेला प्रयत्न. नागपूर येथील कोळसा खाण प्रकल्पाविरोधात, पुण्यातील मुळामुठा नदीच्या झालेल्या वाताहती विरोधात, वेताळ टेकडीला जीवनदान देण्यासाठी त्यांनी उठवलेला आवाज हा फक्त त्यांचा आवाज नव्हता, तर निसर्गाच्या सानिध्यात जगू पाहणाऱ्या प्रत्येक गावांचा, शहरांचा तो आवाज होता. हा आवाज पर्यावरणासाठी सदैव गुंजत राहील. त्याला आपली साथ देऊया, शाश्वत विकासाची कास धरूया.